जातेल उदया आपले गनुराया, डायरेक्ट पुढच्या वर्षी येतेल. घर एक असं मंदिरासारखं दिसायला होतं हॉलमध्ये, असं वाटायचं आपण मंदिरातच येऊन बसला का. उद्या किती उदास वाटेल आपल्याला आपले बाप्पा गेल्यावर. तर ह्या गणपतीच्या प्रेटमध्ये एवढे 8-10 दिवस एवढे छान जातात ना, माणसाला उठलं की सुटलं 2 टाईम आरती, फूल हार काय आणणं ठेवणं, ह्याच्यातच एकदम मग्न होऊन जाते माणूस आणि घरात पण एकदम छान प्रसन्नता वाटती. आणि आता उद्या जाते तर आतापासूनच अशी उरता लागली की उद्या बाप्पा आपले जातील. आणि आगमन व्हायच्या दिवशी किती उत्साह असतंय, तयारी, साफसफाई, हे करा ते करा ते करा, स्वच्छता करा. आणि आता उद्या जाणार आहेत म्हणून आता इमोशनली असं हे व्हायले. तर एक गोष्टीची नोटीस केली बरं का मी बऱ्याच दिवसापासून, बाईला किती जरी शिंगार साज घातला तरी नवरा मेल्याच्या नंतर चेहऱ्यावर रौनक दिसतच नाही. आणि माझ्या तर दिसतच नाही. मग मी किती पण काय पण करू द्या, माझं एक चॅनल आहे आपलं कसं जसं आहे तसं, त्याच्यात बघा माझा नवरा असतानाचे व्हिडिओ आहेत. आणि आत्ता बघा काय पण करू द्या, काय पण करू द्या, चेहऱ्यावर अशी राख वरबडल्यासारखं चेहरा दिसतंय, म्हणजे लयच असा कसा तरी दिसतंय. माझं मला पण आरशात बघूच वाटत नाही. त्याचं कारण फक्त आणि फक्त नवरा नसल्यामुळं. मनात एक वेगळीच इतकी बेकार खंत असती ना, ती कुणाला आपण सांगू शकत नाहीत ना बोलू शकत नाहीत. तर खरंच आत्ता असं वाटतंय की ती किती एक आपल्या जिंदगीला सजवणारा सवरणारा दागिना असतोय. आणि आत्ता काही पण घातलं, मी टिकली लावत नव्हते तर एक लय चेहरा बेकार दिसत होता म्हणून, आणि आता टिकली लावते तरी पण चेहरा माझा अगोदरच्या सारखा अजिबातच दिसत नाही. त्याच्यामुळं मी आता बऱ्यापैकी आरशात बघायचं सोडूनच दिले. एकदम असं सारखं वाटतंय काय राहिलंय आता आपल्या जिंदगीत, काहीच राहिलं नाही असंच झालंय सारखं.
तर मला वाटतं प्रत्येक नवरा मेलेल्या बाईला असंच होत असेल. सगळं सगळं हाय, टिकलीसुद्धा लावते, पण ती रौनक माझ्या चेहऱ्यावर येतच नाही. मी लय वेळा असं एकट्या आरशापुढं उभारून बघितलंय, पण ती तसा माझा पहिल्यासारखा चेहराच मला दिसत नाही.